चिंचोली लिंबाजी ग्रामपंचायतसह गावातील जिल्हा परिषदेच्या शाळा marathwada मुक्तीसंग्राम दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी इथं आज marathwada मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चिंचोली लिंबाजी येथील गावातून सर्व विद्यार्थ्यांसह शाळेतून प्रभात फेरी ग्रामपंचायत मध्ये दाखल झाल्यानंतर महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून marathwada मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून marathwada मुक्तीसंग्राम दिनासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलं त्यांना स्मरण करून अभिवादन करण्यात आलं. ध्वजारोहण ग्रामपंचायत सरपंच वंदना विलास पवार यांच्या हस्ते झालं. सोबत ग्रामविकास अधिकारी डी एफ पाडळे, उपसरपंच जगन्नाथ पवार, रायभान पवार कुंटे, पंकज पवार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावकरी, कर्मचारी यांसह गावातील सर्व अंगणवाडी कार्यकर्ते, मदतनीस, आशा स्वयंसेविका यांचीही उपस्थिती होती. जिल्हा प्रशाला प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापका यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या हस्ते ध्वजारोहण मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या दोनही शाळेचे अध्यक्ष, सदस्य, सर्व शिक्षक वृंद यांची उपस्थिती होती. तर गावातील सर्व शाळा, तलाठी कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी सुद्धा marathwada मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.